विकास भिकू मोहिते यांच्या शेजारच्या तोरसे कुटुंबातील मुलगी ताकारी इथं शिक्षण घेतीये. तिच्या स्नेहसंमेलनाला ते आपल्या चारचाकी मोटारीतून गुरुवारी ताकारी इथं गेले होते. कार्यक्रम आटोपल्यानंतर जेवण उरकून रात्री 11 वाजून 45 मिनिटांच्या दरम्यान विकास मोहिते हे मोटारीनं पत्नी पुष्पा विकास मोहिते वयवर्ष 38 व इतरांसह वांगीहून गावी खटावकडे येत होते. याचवेळी जमीर इलाही आवटी राहणार महाबळेश्वर हा महाबळेश्वरकडून कडेपूर वांगी मार्गे सांगलीला मोटारीतून निघाला होता. वाल्मिकनगर वांगी इथं येताच जमीरच्या गाडीनं मोहिते यांच्या मोटारीला जोराची धडक दिली. या धडकेत विकास मोहिते व पत्नी पुष्पा मोहिते हे जागीच ठार झाले, तर त्याच मोटारीतील ऋतुजा तोरसे, सविजया तोरसे, आरोही तोरसे, आर्या तोरसे हे गंभीर जखमी झाले. चालक जमीर इलाई आवटी हाही जखमी झाला. खटाव येथील विकास मोहिते हे पशुधन खरेदी विक्री आणि वाहन व्यवसाय करत होते, तर त्यांच्या पत्नी पुष्पा या गृहिणी होत्या. विकास मोहिते यांच्या मुलाचा काही वर्षांपूर्वीच विजेचा शॉक लागून मृत्यू झाला होता. त्यांच्या या अपघातानं गावात हळहळ व्यक्त होतीये.